तुम्ही तुमच्या आयुष्यात एका नव्या घरात, नव्या नात्यासोबत एका नव्या प्रवासाला सुरुवात करताय. नव्या आशा, नवी स्वप्न घेऊन तुम्ही त्या घरात पाऊल ठेवताय. पण काय होईल जर त्या घरात अजूनही कोणीतरी तुमच्या येण्याची वाट पाहत असेल, तुम्हाला तिथून हकलून देण्यासाठी, तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी? आणि काय होईल जर ती दुसरी तिसरी कोणी नसून तुमच्या नवऱ्याची पहिली बायको असेल, जी आता या जगात नाहीये, पण आजही स्वतःच्या घराचा आणि कुटुंबाचा ताबा सोडायला तयार नाहीये. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला असाच एक थरकाप उडवणारा अनुभव सांगणार आहे. एक अशी कहाणी जी ऐकून तुम्हाला पटेल की काही वेळा मृत्यूनंतरही आपलं आपल्या गोष्टीवरील प्रेम आणि हक्क सुटत नाही, आणि जर कुणी आपल्या जागेवर आलं तर त्यांना त्याची भयानक किंमत मोजावी लागेल. हा अनुभव आहे सानवीचा, जिने आपल्या नव्या घरात अशा एका अस्तित्वाला अनुभवलं ज्याने तिचं आयुष्यच बदलून टाकलं. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर अजून आमच्या मराठी भयकथा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि समोरच्या घंटीचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या पुढच्या भयानक कथांची सूचना मिळेल. माझे नाव सानवी. आयुष्यात सगळं व्यवस्थित सुरू असताना अचानक होत्याचं नव्हतं झालं. माझं पहिलं लग्न टिकलं नाही आणि काही वर्षापूर्वी माझा घटस्फोट झाला. त्या काळात मी खूप खचले होते, एकटी पडले होते. वाटलं होतं आता आयुष्य असंच जाईल. तेव्हाच राजेश माझ्या आयुष्यात आले. त्यांची परिस्थिती पण काही वेगळी नव्हती. त्यांची पहिली पत्नी काही वर्षापूर्वी एका आजारपणात त्यांना सोडून गेली होती. मागे राहिली होती ती त्यांची दोन लहान मुलं, अथर्व आणि रिया. राजेश मुलांसाठी खूप चिंतेत असायचे. त्यांना त्याच्यासाठी कुणीतरी हवं होतं. मलाही एका साथीची गरज होती. राजेश मुलांना घेऊन एकटे होते आणि मलाही कोणाचा तरी आधार हवा होता. त्यांच्या मुलांची काळजी घेणं आणि माझा एकटेपणा दूर होणं या विचाराने आम्ही दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. हा काही प्रेमविवाह नव्हता, तर दोन गरजू व्यक्तींनी एकमेकांना दिलेली साथ होती. लग्नानंतर मी राजेशच्या घरी राहायला आले. घर तसं जुनं होतं, पण प्रशस्त होतं. शहराच्या थोडं बाहेर शांत ठिकाणी होतं. घरात राजेश आणि त्यांची मुलं राहायची, त्यामुळे काही वस्तू आणि काही आठवणी साहजिकच होत्या. विशेषतः देवघरात राजेशच्या पहिल्या पत्नीचा फोटो माझी नवीन सुरुवात होती. त्या घराला आपलंसं करणं, अथर्व आणि रियाला आईची माया देणं, हेच आता माझं आयुष्य होतं. मुलं सुरुवातीला थोडी बुजरी होती, पण हळूहळू माझ्याशी रुळतील अशी आशा होती. घर तसं शांत वाटायचं, खूप शांत. पण ही शांतता कधीकधी बोचरी वाटायची. जणू काहीतरी इथे अजूनही अस्तित्वात होतं, जे मला दिसत नव्हतं किंवा जाणवत नव्हतं. सुरुवातीला मला वाटलं होतं की नवीन घर आहे, नवीन माणसं आहेत, त्यामुळे थोडी अस्वस्थता वाटणं साहजिक आहे. सवयी लागायला वेळ लागेल. पण हळूहळू काहीतरी विचित्र घडायला लागलं. घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल जाणवू लागला. कधी किचनमध्ये रात्री व्यवस्थित ठेवलेले चमचे सकाळी वेगळ्या जागी असायचे किंवा ओट्यावरची एखादी वस्तू जागेवरून थोडी सरकलेली दिसायची. कधी रात्री झोपेत असताना अचानक दारावरची बेल वाजल्यासारखं वाटायचं, पण उठून बघितल्यावर कोणीच नसायचं. कधी कधी तर घरात कुणीतरी फिरतंय असं स्पष्टपणे जाणवायचं. पावलांचा अस्पष्ट आवाज यायचा. मुलांचं वागणंही बदललं होतं. अथर्व आणि रिया जी जशी शांत होती, ती रात्री अचानक घाबरून उठायला लागली. कुणीतरी त्यांना झोपेतून उठवतंय किंवा त्यांच्याजवळ येतंय असं त्यांना वाटायचं. कधी कधी ती दोघं झोपेत "आई, तू आली आहेस?" असं काहीतरी पुटपुटायची. दिवसाही कधी कधी ती घरातल्या एखाद्या रिकाम्या कोपऱ्याकडे बघून हसायची किंवा हातवारी करायची. जणू काहीतरी त्यांना तिथे दिसत होतं जे मला दिसत नव्हतं. या सगळ्यामुळे माझी स्वतःची अवस्था एकदम वेगळीच झाली होती. मला सतत कोणीतरी माझ्यावर पाळत ठेवतंय, मला बघत आहे असं वाटायचे. घरात असूनही एक प्रकारची घुसमट जाणवायची. जणू काहीतरी माझ्या अस्तित्वाला विरोध करत होतं, मला इथे नको असल्याचा संदेश देत होतं. मी राजेशना याबद्दल सांगायचा प्रयत्न केला. किचनमधल्या वस्तू, मुलांचं विचित्र वागणं, रात्रीचे आवाज, सगळं काही सांगितलं. पण ते कामामुळे थकून असायचे किंवा माझं बोलणं गांभीर्याने घेत नव्हते. अगं, मनावर घेऊ नकोस गं, नवीन जागा आहे, मुलांनाही आईची आठवण येत असेल म्हणून असं होत असेल, तू जास्त विचार करू नकोस, असं काहीतरी बोलून ते विषय टाळायचे. त्यांच्या अशा वागण्यामुळे मी आणखीच एकटी पडले आणि माझी भीती मनातच दाबून ठेवावी लागली. याच काळात मला विचित्र स्वप्न पडायला लागली. खूप स्पष्ट नसलेली, पण भयानक. त्या स्वप्नांमध्ये एका स्त्रीची आकृती दिसायची, पण तिचा चेहरा धूसर असायचा. तरीही तिच्या अस्तित्वात एक प्रकारचा राग आणि मला तिथून हकलून देण्याची भावना जाणवायची. कधी कधी ती माझ्याजवळ येत आहे असं वाटायचं, ज्यामुळे मी घाबरून जागी व्हायचे. देवघरातल्या प्रीतीच्या फोटोकडे नकळत माझे जास्त लक्ष जाऊ लागलं. तो चेहरा पाहिल्यावर मनात एक अनामिक भुलभुल यायची. तिच्या डोळ्यात काय होतं ते कळत नव्हतं, पण काहीतरी होतं जे मला अस्वस्थ करत होतं. ती तिची जागा घेऊ पाहणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे मला, निहाळत आहे असं वाटायचं. ही अस्वस्थता, ही भीती दिवसेंदिवस वाढतच गेली. घरातलं वातावरण जड, आणि नकारात्मक वाटायला लागलं. आणि मग एक रात्र आली जेव्हा त्या सगळ्या अस्पष्ट गोष्टींनी एक भयानक रूप घेतलं आणि माझ्या आयुष्यात एक असा अनुभव आला ज्याने माझा थरकाप उडाला आणि सगळं काही बदलून गेलं. त्या रात्री मला कधी झोप लागली हे कळलंच नाही, पण जेव्हा लागली तेव्हा एक अत्यंत भयावह स्वप्न माझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं. हे स्वप्न धूसर किंवा अस्पष्ट नव्हतं, ते अगदी स्पष्ट आणि जिवंत होतं. स्वप्नात तीच आकृती पुन्हा दिसली, पण यावेळी तिचा चेहरा मला अगदी स्पष्ट दिसत होता. तो चेहरा राजेशच्या पहिल्या पत्नीचा, प्रीतीचा होता. तिच्या डोळ्यात माझ्यासाठी कोणतीही सहानुभूती नव्हती, फक्त प्रचंड राग आणि द्वेष भरलेला होता. तिच्या चेहऱ्यावरचा तो भयान भाव पाहूनच माझा अर्धा जीव गेला. मग तिचा आवाज माझ्या कानावर पडला. तो शांत किंवा हळू नव्हता, त्यात एक प्रकारची क्रूरता आणि अधिकार होता. ती माझ्याकडे बघून म्हणाली, तू इथे काय करते आहेस? हे माझं घर आहे, माझा नवरा आहे, माझी मुलं आहेत. तू इथे धावाधाव नको करू. तुझी काही गरज नाहीये इथे, निघून जा. तिचे शब्द माझ्या काळजाला भेटले. मी तिला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या तोंडून आवाजच फुटत नव्हता. ती माझ्या अगदी जवळ आली आणि माझ्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, तुला वाटतं मी इथे नाहीये? तुला वाटतं तू माझी जागा घेऊ शकतेस? जा, जाऊन बघ. मी आत्ताच यांचा डबा भरून ठेवला आहे, पाण्याची बाटली भरली आहे. मी अजूनही माझ्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी इथेच आहे. जा, जाऊन बघ, तुला पटेल. एवढं ऐकून मी प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत खडबडून जागी झाले. माझं हृदय इतकं जोरजोरात धडधडत होतं की ते आत्ताच थांबेल असं वाटत होतं. संपूर्ण अंग घामाने थपथपलेलं होतं. डोक्यात फक्त तिचे शब्द आणि तो क्रोधी चेहरा फिरत होता. जा, जाऊन बघ, हे शब्द माझ्या डोक्यात घुमत होते. मनात एक भयानक भीती होती. किचनमध्ये जायची हिंमत होत नव्हती, पण तरीही काहीतरी मला तिकडे ढकलत होतं. ते स्वप्न नुसतं स्वप्न नव्हतं, याची खात्री करून घेण्याची एक भयान ओढ होती. घाबरत घाबरत थरथरत्या पायाने मी बेडवरून उठले आणि किचनच्या दिशेने पावलं टाकू लागले. घरात सगळीकडे भयान शांतता होती, पण मला जाणवत होतं की मी एकटी नाहीये. प्रत्येक कोपऱ्यातून कोणीतरी माझ्याकडे बघत आहे असं वाटत होतं. किचनमध्ये पोचले आणि ओट्यावर जे पाहिलं त्याने माझा आत्माच गोठला. तिथे राजेशच्या आणि मुलांच्या लंचचा बॉक्स भरून ठेवलेला होता. तो अगदी व्यवस्थित नॅपकिन सकट पॅक केलेला होता आणि बाजूला पाण्याची बाटली पाण्याने पूर्ण भरलेली होती. अगदी तिने स्वप्नात सांगितलं होतं तसंच. इतक्या पहाटे हे कोणी केलं असेल? फक्त तीच, फक्त प्रीतीच हे करू शकत होती. हे तिचंच काम होतं. माझा विश्वासच बसेना. हे कसं शक्य आहे? माझं मन हे स्वीकारायला तयारच नव्हतं. पण डोळ्यासमोर पुरावा होता. मी तिथेच दगडासारखी उभी राहिले आणि त्याच क्षणी माझ्या मागून एक थंडगार वाऱ्याची झुळूक गेली. माझ्या कानाच्या अगदी जवळ कुणीतरी कुजबुजल्यासारखं वाटलं, पण काहीच ऐकू आलं नाही. फक्त एक भयान शांतता आणि एक तीव्र जाणीव. त्या क्षणी मला खात्री पटली, ती इथेच आहे, माझ्या आजूबाजूला, या घरात, आणि ती मला कोणत्याही परिस्थितीत इथे राहू देणार नाही. तिच्या डोळ्यातला द्वेष, तिचे शब्द आणि आता आता हा पुरावा. माझ्याजवळ विचार करायला एक सेकंदही नव्हता. त्या घरात एक क्षणभरही थांबणं मला शक्य नव्हतं. मला फक्त तिथून, त्या घरातून, त्या भयानक अस्तित्वापासून दूर जायचं होतं. लगेच. त्या घरात एक क्षणभरही थांबणं मला शक्य नव्हतं. त्या भयानक अस्तित्वाची जाणीव झाल्यावर माझ्या अंगात इतकी भीती भरली की मी विचार करण्याच्या पलीकडे गेले होते. मिळेल तेवढं सामान, अगदी ओटावरचा भरलेला डबा तसाच ठेवून मी पहाट व्हायच्या आत त्या घरातून बाहेर पडले. फक्त एकच विचार होता, लवकरात लवकर त्या जागेपासून, त्या भयानक शक्तीपासून दूर जायचं. कशीबशी मिळेल त्या गाडीने मी माझ्या माहेरी आई वडिलांकडे पोचले. पहाटेच मला असं अचानक बघून आई बाबा खूप काळजीत पडले. त्यांनी मला धीर दिला. थोड्या वेळाने मी शांत झाल्यावर घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. दुपारच्या सुमारास राजेशचा फोन आला. मी त्यांना न सांगता इतक्या पहाटे घरातून निघून आले होते, त्यामुळे ते खूप गोंधळलेले होते. त्यांनी विचारलं की मी कुठे आहे, डबा वगैरे भरून अचानक कुठे गेले. मी त्यांना शांतपणे पण थरथरत्या आवाजात रात्री घडलेला सगळा प्रकार सांगितला. भयानक स्वप्न, स्वप्नात दिसलेली ती स्त्री, तिचे शब्द, किचनमध्ये प्रत्यक्ष पाहिलेले भरलेले डब्बे आणि पाण्याची बाटली, सगळं काही सांगितलं. राजेश सुरुवातीला शांतपणे ऐकत होते, पण त्यांच्या आवाजावरून जाणवत होतं की त्यांना माझ्या बोलण्यावर लगेच विश्वास बसत नव्हता. ते याला माझा भास म्हणत होते, घाबरून असं वाटत असेल असं म्हणत होते. पण मी त्यांना हे सगळं सांगत असतानाच माझ्या डोळ्यासमोर पुन्हा एकदा स्वप्नात पाहिलेला तो भेसूर, क्रोधी चेहरा आला आणि त्याच क्षणी देवघरात लावलेला प्रीतीचा फोटो माझ्या डोळ्यासमोरून सरकला. तो चेहरा, स्वप्नात दिसलेला चेहरा आणि देवघरातील फोटोमधील प्रीतीचा चेहरा, दोन्ही तंतोतंत एकच होते. ही भयानक जाणीव होताच माझ्या अंगावर काटा आला.
हे सत्य स्वीकारताना माझ्यातली उरली सुरली हिंमतही गळून पडली. हे राजेशना फोनवर सांगतानाही माझा आवाज पूर्णपणे जड झाला होता, थरथरत होता. राजेश अजूनही काहीतरी बोलण्याच्या, मला समजावण्याच्या प्रयत्नात होते, पण माझं मन आता पूर्णपणे स्थिर झालं होतं. त्या घरात एक भयानक शक्ती आहे जी राजेशची पहिली पत्नी प्रीती आहे आणि ती मला त्या घरात कधीही स्वीकारणार नाही, मला तिथे राहू देणार नाही. हे मला कळून चुकलं होतं. त्या घरात एक क्षणभरही परत जाणं मला शक्य नव्हतं. मी राजेशना स्पष्ट आणि अंतिम शब्दात सांगितलं की मी त्या घरात परत येऊ शकत नाही. त्या दिवसानंतर मी कधीच त्या घरात पाऊल ठेवलं नाही. राजेशने नंतर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण मी माझ्या निर्णयावर ठाम होते. राजेश आणि मुलांचं पुढे काय झालं, ती भयानक शक्ती तिथे अजूनही आहे की नाही हे मला माहीत नाही. मी त्या घरापासून आणि त्या आठवणींपासून दूर आले आहे, पण त्या एका रात्रीच्या अनुभवाने माझ्या मनात भीतीचे एक कायमचं घर केलं आहे. आजही रात्री अचानक जाग आली की माझ्या डोळ्यासमोर तो भेसूर चेहरा येतो आणि अंगावर सर्रकन काटा येतो. काही जागा फक्त काही लोकांसाठीच असतात असं म्हणतात आणि तिथे कोणी बाहेरचं आलं तर ते त्यांना स्वीकारत नाही, कधीच नाही. तर मित्रांनो, ही भयकथा इथेच संपते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा.